नमस्कार मित्रांनो, कुटुंबातील कर्ता पुरुष किंवा स्त्री मरण पावल्यास राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेतून मिळणार निधी. हा कसा निधी मिळणार आहे आणि काय आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेले 18 ते 59 वयोगटातील कर्ता स्त्री किंवा पुरुष मरण पावल्यास राष्ट्रीय कुटुंब योजना लाभ कुटुंबांना एकरी 20,000 रुपये दिले जातात. आणि हे कसे दिले जातात हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या योजनेची अंमलबजावणी महसूल प्रशासनातर्फे केली जाते आणि ही कशी केली जाते हे पण आपण बघणार आहोत. इच्छुकांनी तालुका पातळीवर तहसील कार्यालयात संपर्क साधून विहित नमुन्यातील अर्ज भरून आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत दाखल अर्ज 2 महिन्याच्या आत संबंधित तलाठीकडे चौकशीसाठी जातात. कागदपत्राची छाननी करून सविस्तर अहवाल सादर करतात. शासनाने नेमलेल्या शासकीय समिती समोर हा अर्ज जातो. तिथे पात्र असलेल्या अर्जांना मंजुरी दिली जाते. त्यानंतर सर्व पात्र लाभार्थ्यांची रक्कम कोषागारातून खात्यावर जमा होते. यासाठी का लागतात कागदपत्रे याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. ओळखीचा पुरावा म्हणून मतदार ओळखपत्रही लागतं. त्यानंतर वाहन चालक परवाना, त्यानंतर पॅन कार्ड, पाणीपट्टी पावती, सातबारा, भाडे पावती, मोबाईल नंबर, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र आणि सगळ्यात मेन म्हणजे स्मशानभूमीची पावतीही याला लागतात. या योजनेची अंमलबजावणी महसूल प्रशासनातर्फे केली जाते. इच्छुकांनी तालुका पातळीवर तहसील कार्यालयात संपर्क साधून अर्ज भरून आवश्यक ती कागदपत्रे तिथे जमा करावी. मग ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हा सर्वांना तहसील कार्यालयात संपर्क साधावा लागणार आहे. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना ही कोणत्या व्यक्तीला मिळणार आहे याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना एकरी मदत दिली जाणार आहे. जेव्हा कुटुंबातील कमवत्या व्यक्तीचा अपघात किंवा नैसर्गिक मृत्यू होतो, त्याच्या वारसांना अधिक मदत दिली जाते. दाखल अर्ज 2 महिन्याच्या आत संबंधित तलाठीकडे चौकशीसाठी जातात. कागदपत्राची छाननी करून सविस्तर अहवालात सादर करतात. या योजनेत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील कर्ता व्यक्तीचा मृत्यू झाल्यास तातडीने संपर्क साधून आपला अर्ज पूर्ण करून घ्यावा.